नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज सुप्रीम कोर्टानं स्टेट ऑफ पंजाब विरुद्ध लवेंद्र सिंग या संदर्भात निर्णय देताना 7 जज यांनी लँडमार्क जजमेंट दिलेला आहे आणि हा लँडमार्क जजमेंट राखीव जागांच्या संदर्भात आहे. अनेक याचिका ज्या आल्या त्या याचिकांवर निर्णय देताना सुप्रीम कोर्टाच्या 7 जजेस 6 विरुद्ध 1 असं जजमेंट दिला की नोकऱ्यांमध्ये आरक्षण देताना आर्थिक निकष याची पडताळणी करावी. म्हणजे SC आणि ST च्या संदर्भामध्ये नोकऱ्यांमध्ये देखील आरक्षणामध्ये आर्थिक कारण हे महत्त्वाचं असल्याचं जजमेंट देऊ नॉन क्रिमिनल आणि क्रिमिनल, उन्नत आणि प्रगत आणि अप्रगत अशी कॅटेगरी करावी आणि उन्नत गटाला राखीव जागापासून दूर ठेवावं असा एक लँडमार्क जजमेंट दिलेला आहे आणि त्याचे गंभीर परिणाम राखीव जागांवर होणार असे एकूण चित्र आहे. SC ST मध्ये देखील आता नॉन क्रिमिनल क्रिमिनल हा प्रश्न येईल का हा प्रश्न आहे, यावर वाद होऊ शकतो. OBCच्या संदर्भामध्ये असाच निर्णय देण्यात आलेला आहे आणि त्याचा फटका OBCना बसत आहे. क्रिमिनल, नॉन क्रिमिनल, उन्नत, प्रगत, अप्रगत, म्हणजे जो आर्थिकदृष्ट्या प्रगत आहे त्याला नोकरीची संधी मिळणार नाही अशा प्रकारचा निर्णय न्यायालयाने OBC बाबत घेतलेला आहे आणि तसाच निर्णय SC ST साठी घेण्याचं प्रयोजन आहे काय हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मागासवर्गीय समाजाला राखीव जागा ठेवण्याच्या घटनेच्या मूलभूत उद्देशापासून दूर जाणारा असा निर्णय आहे आणि यावर मागासवर्गीय समाज, आंबेडकरी समाज निश्चित शासनाला धारेवर धरणार आहे आणि आंबेडकरी जनता, आंबेडकरी विचारांचे ॲडव्होकेट याला आव्हान देतील याबद्दल काही शंका नाही. भारतामध्ये 1931 साली जातीय जनगणना झाली, त्यानंतर अजूनपर्यंत जातीय जनगणना झाली नाही.
नुकतीच 2011ला जातीय जनगणना, 2011ला जनगणना झाली आणि त्या जनगणनेचे आकडे देखील अजून शासनानं जाहीर केलेले नाहीत, अधिकृतरित्या असा डाटा जाहीर केलेला नाही. आणि नियमानुसार 2021ला जनगणना होणं गरजेचं आहे, पण ते देखील जनगणना झाली नाही. मुद्दा असा की राखीव जागा का ठेवल्या गेल्या? घटनेमध्ये राखीव जागा ठेवण्याचं कारण या देशामध्ये सामाजिक विषमता होती आणि सामाजिक विषमता दूर करण्यासाठी ह्या राखीव जागा ठेवण्यात आलेल्या होत्या. आणि त्यावेळेला वेगवेगळे आयोग नेमण्यात आले आणि आयोगाद्वारे जो समाज सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आहे त्याला राखीव जागा ठेवलेल्या आहे. या जजमेंटमुळं आर्थिक निकषाचा मुद्दा घातल्यामुळं आणि सक्तीचा केल्यामुळं राखीव जागा ठेवण्याच्या धोरणालाच विरोध आहे असं दिसून येत आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 70 वर्ष झाली, या ठिकाणी जातीय जनगणना नाही आणि त्यामुळे बजेटमध्ये ज्या पद्धतीनं त्या त्या समाजाला राखीव जागा ठेवतात, त्या त्या समाजाला मदत देण्याचा निधी वाटपाचा असतो, तो कशा प्रकारे विषम असतो याचं राहुल गांधी भारताचे विरोधी पक्षनेते यांनी संसदेमध्ये स्पष्ट केलेला आहे. त्यातच 70 वर्ष झाली आणि अशा प्रकारे घटनेची अंमलबजावणी केली गेली नाही, राखीव जागा भरल्या गेल्या नाही. आणि 2000 जवळजवळ 91 पासून, 1991 पासून भारताने मुक्त आर्थिक धोरण स्वीकारलं आणि भांडवलशाही घुसवली, तेव्हापासून राखीव जागा ठेवताना समाजाला पुढं नेण्याचं जो काही सरकारचं धोरण आहे त्याला देखील गंभीर धक्का बसलेला आहे. आणि असं असताना भांडवलशाही लोकांचं उदो होत असताना, गरीबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत करण्याचं धोरण दिवसेंदिवस वाढत असताना, एक मत 5-5 हजार 10-10 हजाराला विकत घेत असताना अशा प्रकारचं न्यायालयाने निर्णय देणं, घटना बदलाचे धोरण चालत असताना हे कुठेतरी मागासवर्गीयांना, मागासवर्गीय समाजांवर अन्याय करणारा आहे. आणि निर्णय देताना न्यायालयाने या ठिकाणी राखीव जागांचा मूळ उद्देश काय आहे याकडे बगल दिला असावं असं एकूण दिसत आहे. राखीव जागा म्हणजे गरिबी हटाव कार्यक्रम नाही. राखीव जागा म्हणजे सामाजिक दृष्ट्या जो समाज मागासवर्गीय आहे त्याला प्रतिनिधित्व देण्याचा प्रकार आहे, त्याला हिस्सेदारी, भागीदारी देण्याचा प्रयत्न आहे. आणि या निर्णयाच्या दृष्टीने मिळणारी भागीदारी आर्थिक निकषावर ठरण्याचा जो न्यायालयाने निर्णय दिलेला आहे तो काही चुकीचा आहे, मागासवर्गीयाने अन्याय करणारा आहे, विषमता वाढवणार आहे. याबद्दल चर्चा होऊ शकते. याबद्दल आपलं म्हणणं काय? याबद्दल आपलं म्हणणं काय? याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.